नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची सेवा म्हणजे फक्त हात जोडून प्रार्थना करणे किंवा त्यांची पूजा करणे एवढ्यावर मर्यादित नसते. सेवा म्हणजे स्वामींवरचा खरा विश्वास, निस्वार्थ भक्ती आणि त्यांच्यासाठी मनापासून केलेला त्याग. पण ही सेवा आयुष्यभर टिकवणे इतके सोपे नसते. संकटे येतात, अपयश येते, लोकांची टीका ऐकावी लागते, कधीकधी मनच थकून जाते. अशा वेळेला अनेकजण सेवा सोडूनही देतात. पण काही भक्त मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये डगमगत नाहीत. ते नेहमी स्वामींच्या सेवेमध्ये स्थिर राहतात. त्यांच्या आयुष्यातील बदल बघून इतरांनाही प्रश्न पडतो की कसे शक्य होते हे? याचे उत्तर आहे की त्यांच्यात असलेले काही खास गुण. हे गुणच त्यांना सेवेमध्ये टिकवतात आणि स्वामींच्या कृपेला खऱ्या अर्थाने पात्र ठरवतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असेच काही प्रमुख गुण जाणून घेणार आहोत जे प्रत्येक भक्ताने स्वामी सेवेमध्ये टिकून राहण्यासाठी आत्मसात करायलाच हवेत. स्वामींच्या सेवेमध्ये टिकून राहण्यासाठी सर्वात महत्त्वाचा पाया म्हणजे श्रद्धा. संकटे आली, कामे अडकली, प्रार्थना पूर्ण झाली नाही, तरीही मनातला विश्वास टळला नाही तर ती खरी श्रद्धा. श्रद्धा म्हणजे सेवेचा पाया असते. जर श्रद्धा नसेल तर सेवा फक्त औपचारिकता बनते. अनेक वेळेला भक्तांना वाटते की मी एवढे करतो आहे तरी स्वामी ऐकत का नाहीत? काही वेळेला संकटे वाढतात आणि प्रश्न पडतो की मी सेवा करूनही अडचणीत आहे, मग या सेवेचा काय उपयोग? अशा वेळेला फक्त श्रद्धाच आपल्याला सेवेमध्ये टिकून ठेवू शकते. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही, तर स्वामी पाहत आहेत आणि ते योग्य वेळेला कृपा करतील असा दृढ विश्वास असणे. कधी सेवा करूनही लगेच फळ मिळत नाही, पण ज्याच्याकडे श्रद्धा असते, विश्वास असतो, तो मनाशी म्हणतो की हे स्वामींच्या योजनेप्रमाणे चालले आहे. अशी श्रद्धा भक्ताला आयुष्यभर सेवेमध्ये स्थिर ठेवते आणि स्वामींच्या कृपेला खरे पात्र बनवते. सेवा करताना सर्वात मोठे शस्त्र म्हणजे संयम. संयम हा प्रत्येक भक्तासाठी अमूल्य गुण आहे. फक्त स्वामींच्या सेवेतच नाही तर दैनंदिन जीवनातही त्याची गरज असते. काम अडकले, योजना उशिरा पूर्ण झाली, लोकांची टीका ऐकावी लागली तरी शांत राहून योग्य क्षणाची वाट पाहणे म्हणजे संयम. कधी सेवा करूनही लगेच परिणाम दिसत नाही, तर काही वेळेला प्रार्थना वर्षानुवर्षे अपूर्ण राहते. कधी सेवेमुळे अडचणी वाढलेल्याही दिसून येतात. पण जो संयम धरतो तोच टिकून राहतो. संयम म्हणजे फक्त वाट बघणे नाही, तर आत्मविश्वासाने वाट बघणे आहे. ज्याच्या मनामध्ये संयम आहे त्याला माहिती असते की उशीर जरी झाला तरी स्वामींची कृपा मला मिळणारच आहे. हा संयम आपल्याला राग, उतावळेपणा, चिडचिड यापासून वाचवतो. स्वामींवर विश्वास ठेवणारा भक्त जाणतो की प्रत्येक गोष्टीला एक योग्य वेळ असते.
जो संयम ठेवतो त्याला जीवनामध्ये स्थैर्य, शांती आणि यश मिळते. संयम हा गुण आपल्याला सेवेमध्ये टिकवतो आणि आयुष्याला मजबूत बनवतो. स्वामींच्या सेवेत टिकून राहण्यासाठी सर्वात पवित्र गुण म्हणजे निस्वार्थ भाव. खरी सेवा तीच जी कोणत्याही अपेक्षेविना केली जाते. काही जण सेवा करतात पण मनामध्ये विचार असतो की यामुळे मला धन मिळेल, कीर्ती मिळेल, माझे काम होईल. स्वामींच्या पायाशी आपण केलेले काम फळ मिळावे म्हणून नसले तर तीच खरी भक्ती आहे. नाव, कीर्ती, पैसा किंवा परतावा यासाठी केलेली सेवा स्वामींना प्रिय नसते. पण ज्या भक्ताचे मन म्हणते की स्वामी मला काही नको, फक्त तुम्ही हवे आहात, तर त्याची सेवा अमूल्य ठरते. निस्वार्थ भाव आल्यावर सेवा ओझे न वाटता आनंद बनते आणि अशी सेवा स्वामींना सर्वात प्रिय असते. निस्वार्थ भावनेने सेवा करणे तितके सोपे नसते, कारण आपल्या मनाला परताव्याची सवय असते. सेवा ही फळासाठी केली तर थोड्याच दिवसात थांबते, पण निस्वार्थ भावनेने केली तर ती आयुष्यभर चालते. हीच ती भावना आहे जी आपल्याला स्वामींच्या पायाशी खऱ्या अर्थाने जोडून ठेवते. स्वामींच्या सेवेत टिकण्यासाठी धैर्य हा गुण खूप महत्त्वाचा आहे. सेवा करताना अडथळे, संकटे, लोकांची टीका किंवा अपयश वारंवार येते, पण धैर्य असलेला भक्त या सगळ्यांना न घाबरता पुढे चालत राहतो. सेवेच्या मार्गावर चालताना अनेक अडथळे येतात, जसे की घरातील अडचणी, पैशांची कमतरता किंवा नोकरी व्यवसायामध्ये एखादे संकट. पण जो भक्त धैर्यवान असतो तो या सर्वांना न घाबरता पुढे चालत राहतो. अशा भक्ताला माहिती असते की माझे स्वामी माझ्यासोबत आहेत, मग मला कशाचीच भीती नाही. हे धैर्य त्याला कठीण प्रसंगातही मजबूत ठेवते. धैर्य म्हणजे फक्त बाहेरचे धाडस नसते, तर मनातील स्थिरता आणि विश्वासही आहे. जो भक्त धैर्यवान असतो तो कधीही सेवा सोडत नाही आणि शेवटी स्वामींच्या कृपेचे खरे फळ मिळवतो. सातत्य. सगळे गुण असले आणि सातत्य नसेल तर सेवा टिकत नाही. थोड्या दिवसासाठी सेवा करणे सोपे आहे, पण आयुष्यभर रोज सेवा करणे कठीण आहे. कधी वेळ नसतो तर कधी मन नसते, कधी परिस्थिती साथ देत नाही, तरीही रोज थोडे का होईना सेवा करणे म्हणजे सातत्य. सातत्याने केलेली छोटी कृतीही मोठे फळ देते. स्वामींच्या सेवेसाठी रोज थोडा वेळ दिला, एखादी छोटी मदत केली तरी त्याचे महत्त्व खूप असते. काही दिवस उत्साहामध्ये सेवा करून नंतर थांबणे उपयोगाचे नसते. फळ दिसले नाही तरी रोज सेवा करत राहणे हीच खरी भक्ती असते. सातत्य आपल्या सेवेला मजबूती देणारे साधन आहे. स्वामींच्या सेवेमध्ये टिकून राहण्यासाठी हेच गुण का महत्त्वाचे आहेत? स्वामींच्या सेवेमध्ये टिकून राहणे हे आयुष्यभराचे व्रत आहे. या प्रवासामध्ये संकटे, अपयश, लोकांची टीका, थकवा आणि अनेक प्रलोभने येतात. खरे सांगायचे तर सेवेतून मागे फिरण्याची शंभर कारणे असतात, पण टिकून राहण्याचे फक्त एकच कारण असते, ते म्हणजे हे मूलभूत गुण. श्रद्धा नसली तर भक्त पहिल्या संकटात कोसळतो, कारण त्याला वाटते की स्वामी ऐकत नाहीत. संयम नसेल तर भक्त लगेच परिणाम शोधतो आणि विलंब झाल्यावर निराश होऊन थांबतो.
निस्वार्थ भाव नसेल तर सेवा स्वार्थासाठी केली जाते. जेव्हा अपेक्षित फळ मिळत नाही तेव्हा सेवा संपते. धैर्य नसेल तर लोकांच्या बोलण्याने किंवा परिस्थितीच्या दबावाने भक्त मागे हटतो. आणि सातत्य नसेल तर सेवा सुरू होईल पण आयुष्यभर चालणार नाही. म्हणजेच हे मूलभूत गुण नसेल तर सेवा अर्धवट राहते, मन डगमगते आणि आपल्याला पुढे जाता येत नाही. पण हे पाच गुण जर मनामध्ये पक्के असेल तर कोणतीही परिस्थिती आली तरी भक्त सेवेतून मागे हटत नाही. याच गुणांमुळे आपण स्वामींच्या पायाशी आयुष्यभर स्थिर राहतो आणि त्यांच्या कृपेला पात्र ठरतो. स्वामींच्या सेवेमध्ये टिकून राहणे हे सोपे नाही. संकटे, अपयश आणि स्वतःचे थकलेले मन या सगळ्यांना तोंड द्यावे लागते. पण ज्याच्याकडे श्रद्धा, संयम, निस्वार्थ भाव, धैर्य आणि सातत्य हे पाच गुण असतात तो भक्त कधीही डगमगत नाही. हे पाच गुण म्हणजे सेवेत टिकण्यासाठीचा पाया आहे, ज्यावर इतर सर्व गुण उभे राहतात. हे गुण आपल्या सेवेला कर्तव्य न ठेवता आनंद बनवायला शिकवतात. म्हणूनच जर आपण हे पाच गुण आत्मसात केले तर स्वामींची सेवा आपोआप आयुष्यभर चालू राहते आणि त्यांची कृपा कायम आपल्या सोबत असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींच्या सेवेमध्ये टिकून राहण्यासाठी कोणत्या गुणांना आत्मसात करणे आवश्यक आहे. आज स्वतःला नक्की विचारा की माझी श्रद्धा किती मजबूत आहे आणि माझ्या जीवनामध्ये अजून कोणत्या गोष्टी सुधारण्याची गरज आहे. कारण स्वामींच्या सेवेमध्ये टिकून राहायचे असेल तर या प्रश्नांची उत्तरे शोधणे आवश्यक आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.